रामचंद्र भगवान की जय.
रामचंद्र भगवान कपिवर्य महारुद्र हनुमान की जय.
कपिवर की जय.
हरी श्री गणेशाय नमः. श्री सद्गुरु रामचंद्राय नमः. उद्धरुणी ते खेचरी विधी झाला कपी केशरी, येरी राहोनी गगनांतरी मधुर स्वरी अनुवाद.
हो, श्री संतांच्या माता चरणावरी साष्टांगे करी दंडवत. गौरीपुत्र गजानन, कौशल्यापुत्र रघुनंदन, बजरंगबली हनुमान, उपस्थित साधू संत माता भगिनी, मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या lakshman shakti सोहळा मोजे फत्तेपूर मुक्कामी चाललेला भगवंताच्या दरबारात. शक्ती प्रसंगातले तीन अध्याय संपल्या, चौथ्याला आरंभ आहे. जगाच्या पाठीवर विज्ञानानं लोक फार प्रगतीनं पुढे गेले, पण अज्ञानानं मागं आहेत. या अज्ञान घालवण्याकरता साधू संतांना मार्ग काढल्यात. मार्ग धावून गेले आधी दयानिधी संत ते येण्याचे पंथे, चालू जाता न पडे गुंता कुठे काही.
दयानिधी संतते
हा मार्ग दाखिणारा मार्गस्थ असणारा वाल्याचा वाल्मिक ऋषी होऊन त्यानं रामायण लिहिलेला आहे आणि त्या रामायणातला हा चौथा अध्याय. प्रसंग असा आहे, एका जीवाचा उद्धार झाला, विद्युतमालिनीला जन्म नव्हतं, मरण नव्हतं, शाप लागला. शाप असा दारून दिला होता ऋषीने की तू काळाग्रही होशील, महाकाळाग्रही असे म्हणल्याबरोबर ऋषीच्या शापानं हजारो वर्षे तिने खपदत राहिली, पण तिला जन्म नव्हतं आणि मरण नव्हतं. शाप लागला, पण कर्मानं शरीर जे शापजन्य मिळालं मगरीचं, आणि उशाप ज्या दिवशी मिळणार होता बजरंगबलीच्या पायाचा स्पर्श झाला, तिनं उदर उद्धार झाला. आणि आकाशाला जात असताना ज्याच्या पायामुळं आपला जीव उधरून गेलाय आणि त्याचे कोटी कोटी उपकार हनुमंतरायाचे झाल्यात, त्या उपकाराची परतफेड म्हणून श्री बजरंगबलीला काही माहिती सांगणारी आहे. कोण विद्युत मालिनी काही उपकार केल्यानंतर त्याच्या अपकारानं कर्ज परतफेड करावं का अपकार्या उपकार्यावर अपकार करावं, हे ह्या अध्यायात सांगते. काय संबंध आहे या बाईचा, काय या बाईची विनवणी आहे बजरंगबलीला, ऐका थोडं. तिनं सांगते आहे, जन्म मरण नव्हती मला अवस्था बजरंगा, त्याच्यातून मी कळीकाळाला लता आणून मुक्त झाले, शाप मुक्त, आणि तुझे उपकार झाल्यात त्या उपकारातून परतफेड करते. एक माझी विनंती आहे, कुणाला काळणी हे काळनिमी बद्दलचा परिचय सांगते, असं विद्युत मालिनी बजरंगबलीला बोलावले आहे.
तुझिया उपकार हनुमंता काय म्या उतराई वावे आता, काही विन तत्वता सावधानता परिसावे.
वा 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 वा. ए बजरंगबली, तुझ्या उपकाराकरता मी काय द्यावे याची वायू उत्तराई ठेविता पायी. तुका म्हणे याच्या उपकारासाठी नाही माझे जाती काही काही माझ्याकडे शब्द अपुरे पडणार आहेत. बजरंगा, तुझे कोठ्यावधी उपकार झाल्यात. तू राहुनी जळवाशी धरशी कपीच्या पायाशी, तेव्हा तुझा उद्धार होणार. काय साधूचे शब्द होते ते शब्द अमोलिक मला वाटले. त्याने राहून मी तुझ्या पायाचा स्पर्श केले, माझ्या जीवाचा उद्धार झालाय. आता तू उपकार फेडा वाटायला कसे फेडता एक थोडा.
तू गाठू होशी कली काळात दृष्टी नानिशी,
ई वा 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 वा
याईवरी राम समरणेशी अहर्निशी भुलत.
वा वा. ए बजरंगा, तू आदर लाटू गाईवरशी त्याईवरी कळी काळ काळ गुलाम करतो सलाम तुक्या घरी. तुझ्याजवळ ही ताकद आहे, तू काळाला नमिणार आहेस. पण एक आश्चर्य वाटलं. कोणतं आश्चर्य?
राम राम समना पुढे विघ्न काय सेवा पुढे, आशे देखिले वाडे कोडे
वा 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 वा. विघ्न काय ते? वा वा वा. ते तुझं पुढे.
तुझ पुढे सांगे ना.
ए बजरंगा बजरंगा, अरे राम नामा पुढे विघ्न काय सेवा. आश्चर्य वाटलं. अरे तू कशाने विजय झालास? तुझ्या मुखात नाम आहे, तू नामधारक वीर आहेस, त्याच्या कळत करता तुला विजय प्राप्त झाला. त्याच्या मगर मिठीतून सुटलास आणि माझ्याकडे आलास आणि माझा उद्धार झाला. मी सांगते हनुमंता, काय तुझी कथा आहे ते.
तू भावार्थी श्रीराम भक्त, नेनशी कपटाची मात, निष्कपट तू कपिनाथ,
वा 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 वा. मात ओ हो हो.
राम देखत सर्वत्र.
ए बजरंगा बजरंगा, तू भावार्थी बघताय, निष्कपट आहेस. नेने कपटाची मात आहे. अर्थार्थी वेगळे, हा, भावार्थी वेगळे. अर्थार्थी आम्ही भक्त आहोत. नारळ मोठं देतात का बारकं देतात, आमची भक्ती आहे. तू भावार्थ भक्त आहेस. अरे कपटाची माता तुला माहित नाही. तुम्हीच स्वतः जगामध्ये कपटी नाहीत. तुम्ही साधू संतांचा आदर करणार आहेत. तुम्हाला बहुबोल वाटलं, साधूचं दर्शन म्हणजे आधुनिक वाटलं. कशा करता संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडी, याच्या करता तुम्ही नमलो.
पद्मनाभ
त्यावेळाच मला आनंद वाटला. कसा वाटलाय का थोडं?
विनिताशमी तुझा प्रती, सावधायके कपिपती, केवळ कपटाची कपट मूर्ती,
वा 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 वा. हो हो. ए वाजू नका. ओ हो हो.
तो आरक्ष चिती मानावा.
ए बजरंगा बजरंगा, विनीत तसे तुझं कपिपती सावध ऐके. तो केवळ कपटाची कपट मूर्ती तुझ्या समोर फसवायला आलाय. आणि तुम्ही तरी साधू असल्या कारणानं, कारण तुमच्यामध्ये द्वैत भाव नाही गेला, त्या साधूला नमलो तेव्हा आश्चर्य वाटलं.
तू रामाचा निज भक्त स्वामी कार्याला जीव
वा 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 वा.
अति संकटी दूर पंथ, कर्मनियत आलासी.
अहो तुम्ही रामाचे निश्चय भक्त, दास्यत्व निकट हनुमंते पै केले म्हणून देखील रामचरण निश्चय अति संकटी दूरपंत कर म्हणून आलो. रामाच्या सेवेकरता तुम्ही तत्पर असणारे बजरंगा. अहो रामाने आज्ञा दिल्याबरोबर तुम्ही उडान केलो, हजारो कोस पर्वतावर येऊन टेकलो आणि तुम्ही या कपटाचे तुम्हाला लक्षणं कळाले, तुम्ही साधू म्हणून त्याला नमस्कार केला, मला आश्चर्य वाटलं.
ज्यासी म्हणती परमसाधू तो हा कपटी महाबंधू.
वरी गो. हो हो हो
जाण राक्षस दुर्बुधू तुझा छळवा तू करू आला.
ए बजरंगा, ज्याची साधू म्हणतोय तुम्ही, ज्याची साधू परम कपटी आहे आणि तुम्हाला खासच छळवाद करण्याकरता आलाय, खासच तुमच्या संग युद्ध करण्याकरता आलाय. युद्धात जरी आपला पराजय झाला, कुण्या का रूपाने तुमचा काटा काढावा म्हणून आलाय आणि म्हणून तुम्हाला पाण्याला माझ्याकडे वाट लावलाय. आणि माझं दर्शन झालं आणि मी तुमचं दर्शन घेतले, मी मुक्त झाले आणि म्हणून तुम्हाला खऱ्या गोष्टी सांगते, ऐका थोडं.
रावणाचा परमार्थ प्रतिज्ञा करो आयत का कोण्याला द्रोण पर्वत छळनाथ तुझ लागी.
हो हो वा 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 रे वा. श्री बजरंगा बजरंगा हा रावणाचा परमात्मा आहे हो. सकाळ सोयरा जवळ आहे रावणाचा हो. ठाकून आला दुर्ण पर्वत अति संकटामध्ये कसा वेळ घेतलाय तुम्ही निघाला असाल त्याच्या अगोदर नाही, त्याच्या तुमच्या नगर तीन तासाने उशिरा निघालाय, पण तुमच्या आधी येऊन पोहोचला आहे. आणि एवढा तुमचा त्याच्यावर भरोसा आहे, तुमचा कवा काटा काढावं, कवा आपण अर्ध राज्य घ्यावं रावणाचं म्हणून प्रतिज्ञा करून आलाय हो.
काळने राक्षस
हो हो
ब्राह्मण रूपे तापस धरण्याला तापस वेस
हो हो वा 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 वा.
अतिरुदास महापापी.
ए बजरंग बजरंगा, हा काळनेमी राक्षस आहे, बामणाचा वेश घेतलाय. खरा बामण तो आज कळतंय, बामण ओळखा धोत्रीन साधू नेत्री. हे राक्षसाच्या कुळातला झालाय बामण, त्याचा खरा बामण आहे का खोटा बामण आहे याचं पंचांगण बघा म्हणली तिनं.
जनयाचा विश्वास धरिसी छळन करीत छळावेसी छळछळण्याची निराशी बहुमायसी जाण तू.
वा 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 वा. ए बजरंगा बजरंगा, याचा विश्वास जर धरलो, याच्या विश्वासावर तुम्ही बसलो तर तुमचा मायेने काटा काढल्याशिवाय. याला विश्वासाने तुम्ही औषधी पुसल्या, सांगावे सर्वता मला उशीर होतोय म्हणलो, हे खऱ्या गोष्टी तुम्ही सांगतो, पण तुम्हाला कसा फसविणार आहे का थोडं?
जवळ उदया सुबानु कपिनंदनु
हो हो
कामरावा चिंतोनु ऐसा पण करणी आला.
ऐसा ए बजरंगा बजरंगा जाऊ उद्या तसे भानू गोवा कपी नंदुनू, नाही गेलं तर तुमचा काटा काढावायचा पण करून याला. पण परमार्थात एक तरी घाई करणं झालं, हळूहळू चाला आणि कोणी कोणाशी बोला. परमार्थ आहे तुमच्याकडे ख्याती आहे, परमार्थात कसं चालावं तुम्हाला माहिती नाही, याचे गुण कसे आहेत ते मी ओळखले.
सत्य मानी माझे वचन वदी महापापी दुर्जन न मारिता करी लग्न सत्य जाण कपिनाथा.
वा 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 वा. ए बजरंगा बजरंगा सत्य मानी माझे वचन, न माझं जर मानला तर तुझा महावा दुर्जन काटा काढल्याशिवाय. आणि बाई बाई काय बोलली असेल किंवा महाराजाचं बाईचं कवा बाचाबाची झाली असं बोलण्यामध्ये असंही वाटल, माझ्या गोष्टीवर विश्वास ठेव.
ऐसे बोलणी सुंदरी गेली अंतरिक्ष गगनांतरी काकाटला तो अंतरी कपिकेशर्याती विस्मित.
गेली असता वा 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 कपी केसरी ऐसे बोलली ती सुंदरी, गेली असता गगनांतरी चाकाटला कपी केसरी. बजरंगबलीच्या मनात वाटलं बाईचा रहिवास बरेच दिवस झाले या ठिकाणी आहे, न जाणो बाईला काही यानं वाकडं बोललं असेल किंवा बाईने याच्यावर काही आक्षेप घेतले असेल, या दोघांमध्ये काहीतरी वादविवाद असेल, पण आपण न जाणो बाईच्या बोलण्यावर विश्वास ठेवून असला साधू वधावं तर महापाप आपल्यावर बसतोय. पण आपण स्वतः विचार करावा, हा विचार हनुमंतराय करू लागले.
गेली असता स्वर्गांगणा
हो हो
आश्चर्य वर्तले कपिनंदना विचारा करिला निज मना दुष्ट हनना लागोनी.
हो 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 गेली असता स्वर्गाना आश्चर्य वर्तले कल्पना. श्री बजरंगबली कोड्यात पडली. स्वर्गाला तिनं तरी गेली, तिनं पहिलंच सांगितलं होतं जन्म मरण अवस्था मध्ये नाही का हनुमंता, जन्माच्याही वेगळी मरणाच्याही वेगळी असणारी तिची अवस्था असल्या कारणानं तिनं प्राप्त झाली आपल्या देहाला. स्वर्गातलं भूषण तर स्वर्गात चालली आहे, तिनं खोटं कशाला सांगल. पण हनुमंतराय वाटलं खोटं नाही जरी बोलली तर विश्वास त्याच्यावर ठेवून याचा वध केलो तर पाप मला लागणार आहे, आपण निर्धार आहो आणि आपण लक्ष देऊन बघावं असं हनुमंताला वाटलं.
सभाय समरून रघुनाथा
हो
राक्ष दुष्ट अवलोकिता समोर उडाली कपटता श्रीराम सुताचे निवेने.
हो हो सभाय समरून रघुनाथ समोर उडाली कपटता. सभाई म्हणजे कसा आहे, अंतर्मुख झाले हनुमंतराय. भक्ती मार्गातला आद्रष्टा असणाऱ्या हनुमंतराय. कारण एक शब्द आहे रामाचा, राम म्हणता रामच होई गे, पदी बैसोनी पदवी घेई जे, अधिकार प्राप्त होते रामनामामुळं.
पदी सोनी पदवी
कपटाची वर्ता उडाली आणि निष्कपट अंतकरणा हनुमंतराय निर्दळाली. बघा ऐका काय म्हणतात,
देखना भवनिया देही पाहणे पाहता ठाई दशा दशपती नाही
पाहता वा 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 वा,
दृष्टा तोही हरते.
देखना होऊन दे पाहता पाणीच नाही दष्टा तुम्ही हरपला. बघणारी वस्तू झालेलं ज्ञान, ज्ञानाबद्दल आपलं अज्ञान गेलं का नाही हे लक्षात आल्याशिवाय त्या वस्तूचं भान राहत नाही. आपल्यातलं अज्ञान ज्याला जाईल त्याला ज्ञानाचा स्वरूपाचा साठा आपल्या समोर उभा. आणि आपल्या जोपर्यंत अज्ञान तिमीर दडून आहे, तिमीर दुःख गेले फिटले भ्रांतीचे. असं ज्या दिवशी सदृश ज्ञानाचा प्रताप पडेल तर प्रकाश कसा मिळतो ऐकून या.
दृष्टा हरपलिया पायी दर्शन नुरेची काही भावनेची ठाव नाही
पाही नुरेची काही भाव वेगळे काही,
वेगळे काही दिसेना.
द्रष्टा हरपले पाही भावनेची काही ठावत नाही, वेगळे काही. एकदा जर संबंधाने एकमेकाच्या सानिध्यामध्ये जर चांगल्या वागणुकी जर पटल्यानंतर, आज देवाच्या सानिध्यामध्ये बोलणं झाल्यानंतर एक भाव आहे तिथं, तू आणि मी वेगळे पण राहू शकत नाही, मी तू पण जाऊ दे दुरी, एकीची घोंगडी पांघरू आणि असा सवाल ज्याला येईल त्या द्रष्ट्याची खिन्नता मावळली आणि प्रत्यक्ष सदृश असे भगवान मला भेटले. त्या दिवशी अनुभव आला, अनुभव आले अंगा ते या जगा अशीच त्याची वरती होती आहे. आणि सदृश ज्ञानाचा पूर्ण पुतळा त्याच्या जीवाला वाटतो असा झालेला.
दृष्टा होय परिचिन तरी भासे दृशाचे भान झाली तिरपुटी बोळवना कपट चिन्ह देते कैते.
भासे तिरपुटीची बबळ कपट द्रष्टा परिचिन्न झाल्यावर कपट चिन्ह उरू शकत नाही. कारण मी आत्ताच म्हणलो ना, वैरभाव निर्माला आणि वैरभाव ज्या ठिकाणी गेला पक्षी कुळे सगळे समूळ वैरभाव ज्या दिवशी जात असतोय परिच्छिन्न अवस्था प्राप्त होते त्या दिवशी महात्मा वाटतोय. आणि सगळ्याला जग सगळं जे जे दृष्टी दिसे ते ते हरिरूप, पूजा ध्यान जप त्याशी नाही, अशी वरती त्या महात्म्याची होते. आणि म्हणून द्रष्टा परिच्छिन्न झाल्यावर ही कथा त्याच्या ठिकाणी उरतच नाही वार्ता,
एका श्रीराम रामासाठी उडती कपटाची कोटी तोची राम कपी सन्निधी कपट गोष्टी ते ते तैसी.
कपटाची वार होती तो एका रामनामापेक्षा हजारो कपटाच्या वार्ता उडून गेल्या. इथंच बघा ना, पुराण प्रसिद्ध बोलिले वाल्मिक नामे तिन्ही लोक उद्धारत. किती कपटी होता वाल्या हो. अहो नारदाला अशी कुऱ्हाड घेऊन गेलता मारायला तर नारद हसले. एवढं पाप केलेला तर एका क्षणात कोटे तेरा पाप कट जाय भजन कर एक घडी. एका घडीमध्ये बारा वर्षाच्या नंतर वाल्याचा वाल्मिक ऋषी झाला. एका रामनामासाठी उडती कपटाच्या हजारो कपट मावळून जातात, एकच नाम घेतलं की.
निर्धारुनी पाहे तो कपींद्र दिसे राक्षस
ओ हो बेस व्यासूर.
महापापी दुराचार
हो हो
याची सत्वर मारीन.
श्री बजरंगीनं बघणाऱ्याच्या तीन जाती आहेत, देखणं, बघणं, अनुभव. महाकपटी दुराचार दिसला हनुमंताला, एवढ्या लक्षणानं ओळखीलं. अरे बापरे, खरंच बाईचं आत्ता खरं वाटलंय. बाईने जे सांगतील आपल्या हिताचं खरंच दोन शब्द सांगतील, उपकार मानले हो तिचे. आणि बाईनं आपल्या उपकाराची परतफेड केली. आत्ता लक्षात आला हनुमंतरायचा महाकपटी दुराचार याचा निर्धारीने काटा काढील असा निश्चय बजरंगबलीचा
ते साधोनी पुरुषार्थ करुणा माझा घात अति बळी रामदूत
करू आला. हो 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 हो
याचा निपांत करीना.
श्री बजरंगबलीच्या मनात वाटलं येणे साधुनी पुरुषार्थ करू आला माझा घात. अरे ए काय मीरा म्हणतोय हनुमंतराय, वा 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 वा, काय शान आहेस रे तू. अरे माझ्या संग पुरुषार्थ करायच्या गोष्टी केलायस, खराच पुरुषार्थ आहेस का, खरंच तुझं वैभव आहे का, बघूच म्हणले हनुमंतरायनं.
आयसे बोलणी कपिलाला राक्षसा सबरा
ओ हो
बोल बोलणी निष्ठूर वानर सरसावदा.
आयशे बोलोनी आला राक्षसासमोर. हनुमंतरायने जे आला थेट मानानं रट्टावून खडसावून बोलायला उशीर. आता डुप्लिकेट खऱ्याच्या पुढे किती टिकतंय बघू. अहो डुप्लिकेट साधू झालेल्या त्याचं सगळं निरसन होऊ लागलं, कारण डुप्लिकेट वैभव घेतले सगळं. अंगा लावून या राख, डोळे झाकून करते, ऐसे कैसे झाले कर्म करुणी म्हणते साधू. जगात भोंदू बक्कळ आहेत. कर्म करून याने जर काही वाईट कर्माला लागून साधूचा वेश घेतलाय, माझ्या संग पुरुषार्थ करून मला जिरवा म्हणून आलाय, आता याचा पुरुषार्थ किती टिकतोय ते बघू म्हणले हनुमंतराय सरसावले.
अरे पापी आणि साकरा
ओ हो
धनी पडसी दुराचारा तुझ्या कर्म सवारा
ओ हो हो
कपटाचारा साठी परत.
अरे पाप्या निशाचारा, तुझा करील सवारा कपटाचारा सांडी परते. ए बजरंगबलीने सांगितलं, ए काय नाही, अरे कपट रूप घेऊन मला फसवाय कशाला आलाय? खरं तुझं वैभव काय, खरी तुझी वर्दी काय? तू राक्षस कुळातला आहे, राक्षसाचा पोशाख असला राहते का? अरे महाराजाचा पोशाख वेगळा, राक्षसाचा वेगळा, महाराजाला बट्टा लावायलायस का म्हणले?
ऋषी रूप धरून तापस करवाला छळनास आता होई सावकाश करी उदास निजबळे.
हो हो आता ए काढली मी. अरे ऋषीचा वेश कशाला घेतलाय? खरं तुझं वैभव काय ते सांग आणि माझ्या संग होई उद्याला तयार. खरं तरी हे तू सगळाच वेश काढून टाक. का साधूला बी मारणं म्हणजे माझं पाप आहे माझ्या. साधूच्या वेशात मी तुला मारणार नाही. खरं तर तुझं स्वरूप दाखव, तुझा आज माझ्या हातून घात नाही झाला तर मला बजरंगबली म्हणू.
माझे हाते त्वरिता निवासी कामी करी पुरुषार्थ निजबळे.
हो अरे माझ्या हातातून आज वाचत नाही, असा काय पुरुषार्थ करायचा? एक झटका तुझ्या जो माझी सवलत आहे तुझ्या कोण सबसिडी देतो तुला, आज कोणता पुरुषार्थ करायचा माझ्या समोर येऊन कर. आणि त्या पुरुषार्थाबद्दल मी तुझं कर्म जे काय ते सफळ करून देतो. तू कर्मातून या बंधनातून रावणापासून आलायस, तुला मुक्ती तरी देतो, सद्गती तरी देतो, नसलं तर तुला नरकाला पाठील्याशिवाय राहत नाही. हनुमंतराय बोला रे.
ऐसे बोलता मारुती
ई
सरसावला राक्षस मूर्ती रणी जिंकावया कपी प्रती
मूर्ती वा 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 साटोप
साटोप चित्ती मांडीला.
आयचे बोलता मारुती. खळखळ पाण्याला येणार ते होऊन आडवळाचं पाणी खळखळले जोर आहे आणि गंगेचं तीर वाहतंय. याला देखील दम पडला गेला हो काळणीमीला. हे यानं बोललंय का नाही? यानं बोल मरावं पण कुठं तरी कीर्ती रूप उरावं. मी मरण तर रावणाच्या हाताने मरणा हनुमंताकडे जातो मरतो म्हणून विचार करून आले. आयसे बोलता मारुती सरसावला राक्षस. इकडे ह्यानं हनुमंतरायनं हळू म्हणलं, ए बाबा तुला असला वेशात मारणार चांगलं तुझं राक्षसाचं होऊ नये म्हण. यानं त्याच्याच अवस्थेत प्राप्त झाला आणि कसं उठून उभारला ऐका थोडं.
ऐकोन कपीचे उत्तर काळी विनिशाचर भरत विक्राळ शरीर अति भासुर भास.
हनुमंतरायचं बोलणं ऐकलं ह्याला गुन्ह्यानं बस वाटणार गेलं. साधू होतं का नाही? हे साधूचे कपडे फेकलं हो, गडबडीनं अंगातला ड्रेस काढलं, खरं रूप प्रगट केलं. किती वाढलं?
दस योजने वाढला उंचाडवा पाता माता ते उभारले कत जसे ससुळ प्राय.
हो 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 हे गुन्ह्यानं बसा गेलंच नव्हतं, खरं स्वरूप वाढलं. दहा योजने होत, आडवा योजने पाच. आता साधूचा यश एवढ्या निरुषात बसायचा साधू होता का म्हणलो आता किती कपडा लांब रुंद लागल त्या साधूला आता या घालणार. हनुमंताने ओळखिले, खरंच हे राक्षस आहे गडे म्हणले. आता मला ह्याला खरं खोटेपणा कळाला आणि मला खरंच मारायला आलाय, याचा आता निपात करतो.
आटी दाडा समसमित मासाचे काकड्यात दगडी येईसुदे निकळत कैसा भासत भासू.
आठ दाडामध्ये मासाचे सगळे येते, कुण्या तोंडाने रामायण नाही, कुण्या हरिपाठ नाही, कुण्या भागवत नाही, कुण्या गाथा नाही, चारी तोंडामध्ये असे मासाचे सगळे लळलळीत समसमीत जिभा कुत्र्यासारख्या बाहेर लोळत होते. आणि विचार केलेला होता, मी हनुमंतराय शुद्ध शाकाहारी आहेत आणि माझ्या अंगाला हात लावू नये म्हणून मांस घेऊन त्याच्या अंगावर धावून जावावं, हनुमंतराय भेवावं, हे आवेश केलेला होता.
भुया तळी मुंगळे घोळ जैसे धगधे इंद्र तैसे दिसू नेत्र बळ अति विक्राळ आकृती.
ओ भोया तळी बुबळे खोल धगधगी तिंगळ असे डोळे होते. बजरंगबलीला कोड पडलं, गाडीच्या चाकावून डोळे त्याचे, एवढं शरीर वाढलंय, याला बुक्की देऊन जमना, याला लात घालून जमना, उत्तान पडणार, कसं करावं?
जैसा मेघ गडगडीला तैसा निशाचर गर्जिनला,
ओ हो,
ओलित घेवनी धाविनला हनुमा दृष्टी लक्षणी.
प्रसंग असा आहे, जैसा मेघ गडगडीला कोणीच घेऊन राहिला, शस्त्र होत. मेघामध्ये जशी आरोळी मेघ गडगड करीत असताना जशी डिरकाळी मेघानं फोडावं तसं काळणी मी डिरकाळी फोडली. शस्त्र हातात घेतलं, कोलीत नावाचं त्याला शस्त्र आहे. बजरंगबलीचा घात करीन म्हणून चौताळून उठला. हनुमंतरायने म्हणले मनात, आता याला जमाना जमला आणि याला एक दोन गोष्टी बोलून जमना, मऊ बोलावं तर ह्यानं वाचू दिना, सात आणि मळ मिथले आणि रसा.